चला तर मग जिल्हा आता वरती आलाय बघा आपला. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकल्चर यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. तर आता सकाळीच सात वाजलेला आहेत आणि आपण रापण मारलेले आहे. रापण खेचायला सुरुवात केलेली आहे. रापणीमध्ये बघू आपल्याला काय काय भेटतंय ते. काही जण काम करतात बघा, सगळं जण खालती, मी वरती बसलो आहे अशी. तर बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता खालती जाते मी. हे बघा काम चालू आहे, रुशाला आहे, सर्व बापाय खालती आहेत. तिथं बघा आपल्याला कुपा लागून आलेला आहे.
राम वरती फाटा आहे बघ मोठा. हा तया तया लोक जाऊ तुझ्या हा तया बघ. मासोर मासोर तो.
वरती वरती राम.
थांब जरा थांब.
ओमकार देसाई.
बस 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 बस.
हे बघा यो मावरा लागून आलेला आहे, बकेट मध्ये घालून या साईडला बघा चिंबोरी आली बघ, रापणीला लागून
हे दाखवून झाला अक्षय. हे बघ, हे बघ, व्हिडिओ काय हे बघ.
चिंबोरी आलेली आहे.
दाखव.
<laughs> ती बघा चिंबोरी, तिला फेकून दिलेली आहे कारण की ती अंडीवाली आहे, त्याच्यामध्ये अंडे असतील भरपूर. ती जन्म देईल आता पिल्लांना. ती बा पवते बघ कशी दिसत असेल तुम्हाला, चिंबोरी पवत चालली बघा. चला जाऊया आता आपण खाली मस्तपैकी. हे असं काम चालू आहे पाठीमाग. एवढीची पाठची साईड आहे आणि पुढची साईड पुढे आहे. तिथं रे रापण आहे ना ती रचतात. तर बघा रापण खेचाचं काम चालू आहे, थोडीशी राहिली. त्या साईडला हलवा आहे बघा, हलवा पावतय, कॅमेऱ्याने दिसणार नाही, कॅप्चर नाही होणार नीट तो.
बाबा तोर पावर डाऊन थांब ना तू राजू, थांब नाही धावते तू. हा आणि आता दाखल
तर यो बघा काय लय ते टोवर नाही बारीक
तो राहिलाय हा दोन किलोचा पीस आहे. चपला पण आहे
आईला मग काही हे डायरेक्ट ठेवता तुम्ही आईला मग यो बघा. चला आता खाली चाललो मी मस्तपैकी त्यांच्या सोबत. आता वर्षीच राहून व्हिडिओ बनवतो तो, आता खाली चाललो. तर चला आता आपण खाली आलो न बघा, मग अशी वरती होतो, आता खाली आलो. खाली काम चालू आहे. अं, रापण आता थोडीशीच राहिली, सर्वात वरती येईल. जे काय मच्छी आहे ती तुम्हाला दाखवते आता त्याच्यामध्ये. हे बघा आपण खाली आलो या रिंगात.
तिथं बारीक तो वर आलाय आपल्याला. यो बागरा.
हो हो हो
चला तर मग आपली रापण आली बघा जवळ पितलची.
बागरा आहे, काठ बागरा आहे.
बागरा आहे काय तो? काठ बागरा आहे तो आतमध्ये.
बस बस बस. ए बांबू घ्या, काठ बागरा दिसते बुरशी.
हे बघा काठ बागरा दिसते तुम्हाला आतमध्ये.
हाय बागरा, काठ बागरा,
नलुवात दोन तीन दिसतात.
काठ बागरा कुफरी. ए याताला बरोबर.
तो बघा काठ बागरा आहे बघा आतमध्ये रापणी. तर चला मग जिल्हा घेतलेला आहे आता जिल्ह्यामध्ये मावर.
नाही नाही आले तेव्हा तुम्हाला नाही येत.
ए हुक आहे, हुक हुक घे. वर चल, वर चल, वर.
हे दोरी दोरी उडव, दोरी उडव.
चला तर मग जिल्हा आता वरती आलाय बघा आपला.
ए लॉटो लॉटो सॉरी सॉरी तुम्ही लॉटो इथं खाली गेलो.
अरे
एक दोन
हा हा
आवरे.
बघा कुप्पाई काटबागराई त्यांना हलवा नाही एक.
दोस्ता
आता दुसरा जिल्हा. चला तर मग आपला दुसरा जिल्हा पुन्हा गेलाय बघा वरती. आता मी परफेक्टली आहे दिसलोय.
एक बरं एक दोन
हे बघा सगळं जिवंत मावराई.
आता पाच कोटीची
चला तर मग दुसरा जिल्हा आपला याच्यामध्ये वतलेला आहे. बघा दोन जिल्ह्याचं मावर. याच्यामध्ये काटबागराई, कुपाई, नला दोन तीन, एक हलवा आहे, बस एवढेच आहे.
या ओंकार भाईला घेऊ आपल्या.
हा
ओ जांगो जांगो होता.
आज याला गणेशला काय
जांगो घ्या.
यो अक्षय दादा आहे.
गणेशला येतात बाबा.
चला, ही आजची मासेमारी झाली. आज मस्त माव राहिलं.
करू का?
तर चला तर मग आपली याची मासेमारी होती. बघा आता शॉटिंग करतील ते सगळेजण. हे बघा झालेलं आहे मावरं पकडूनशी, जिवंत जिवंत मावर. यो बागराई काठ बागरा बोलतो याला.
ते मान घालवता नाही जमलं.
जिवंत त्या बघा सातर करतय त्या.
अहो मान घेऊया सगळं देवराला
तो सांगते काय सोरा म्हण, तो सांगते सोरा म्हण, पण सोरा अजून त्याला बागरा. चला आता तो मांड घेतीन साईडचा मांड घेतला काय मग शॉटिंग करायला येतील सर्वजण. नंतर आपण शॉटिंग करू.
होय आजी गिराव बस ते दोन
शॉटिंग केली काय आपण ते बर्फन मारायला जाऊ. चला तर मग ते मांडाय ना तो परफेक्ट मांडती ना, तर मांडला काय मग सर्वजण इथे येतील, शॉटिंग करतील. शॉटिंग केलं काय परत ते आपलं बर्फाचं स्टोरेज आहे ना तिथं मारतील बघा. चला आज आपण याच्या सोबतच राहू, सर्व दाखवीन कैसा काय प्रोसेस असते ती.
काय करे टप कर दे ना.
भरपूर मेहनत करायला लागते. मावरा उरुसायला पण त्याच्या पाठीमागं भरपूर मेहनत असते.
वीस पंचवीस एकदा.
चला सात आठ टप निघाल. सात आठ टप
सकाळीचं वातावरण एकदम भारी वाटतंय.
काय? सात आठ टप
काट चार पाच टप्पा आहे.
बघ तीन टप.
काय पाच सात
ते रिकाम होते.
आठ
चला नऊ टप निघाल, आठ नऊ टप.
तुफान बस.
चला नऊ टप. काय
इकडे पाहिजे.
खाने के लिए अच्छे नसले. ये देख, सौ रुपये में चार.
काढ बघरा.
काट बगड़ा कोणत्याची पोटामध्ये
तो रे
एक मोठं पाहिजे काय म्हणतो.
काय
चला बघा शॉटिंग चालू आहे आपली इथं.
अजय अजय कधी
सगळं येऊ नाही टीव्हीला आम्ही सगळं येऊ नाही मोबाईल मध्ये आम्ही.
मग
काय पाट्या घ्या.
बघा शॉटिंग चालू आहे. मामा बिमा सर्व शॉटिंग करतात.
चारशे पाचशे चारशे पाचशे.
ते बोलत नाही कुठं खालचे तीनशे चारशे.
हा.
कार बघ रे.
तर चला शॉर्टिंग झाली काय, आपण बर्फन मारायला जाऊ तिथं.
नारायण पाडला रे तो.
आता शॉर्टिंग करतो ना, आता इथपर्यंत थांबवते.
हा
शॉर्टिंग झाली का बर्फन मारायला जाऊ. इथं आहेत बघा मोठं मोठं बकेट भरलेला. इथं एकच चालू आलाय बघ.
येवाला पाहिजे, लवकर जावाला पाहिजे नाही.
यो खूप आहे,
या पाच जणीचा
हे बघा
यो
कुप्पा ना यो काट बागरा.
आठ बाकरा पाच जण मग चौघा जणांचा उचला रे. तू ये बस, आम्ही उचलतो ना बस. पाणी याला ते याला ये ये
चला तर मग हे शॉर्टिंग झालं काय, मस्त तिथं बर्फन मारायला जाऊ.
काय आहे काय
तोपर्यंत थांबवते व्हिडिओ. नल बघा कधी. तर मंडळी बघा आपली शॉर्टिंग करून झालेले सर्व करेट भरलेले आहेत. त्यान खूप आहे, अर्धा काट बागरा आहे. हे बघा
बोल बस
ना अर्धा मामाच्या अंगी आहे.
याच्यामध्ये <laughs> याच्या याच्यामध्ये नल आहेत. आता पाणी मारतन जेणेकरून ते मच्छी टाकलेली आपण ती जागा आहे ना ती क्लीन करून घेतन.
काय कार्तिक हान
त्या साईडला काम चालू आहे,
बोल चाप कर पाच जण.
म्हणजे ज्याचा तो प्रत्येक काहीतरी काम करतच आहे. आता ते बर्फन मारतील स्टोरेज मध्ये. तिथं बर्फन उतरलेला एक यो यो नल आहे.
ए या चिट्टा पिका मग
चला तर मग आपण बर्फन मारून घेऊ मावर. हे
ती टपन राहिले.
हे बघा असं खंड असतं मोठं मोठं, हे पक्कच मोठं असतं.
हे राम जरा थांब.
याच्यामध्ये काटबागरा मारलेला आहे. आता परत ह्यो काटबागरा यानच मारतील.
येऊ दे बस. खाली करो.
हे बघा हे दुसरा खंड आपण ओपन केलेला आहे, तिसरा खंड तिसरा.
सुरमई
हे बघा या याच्यामध्ये बारक्यावाल्या सुरमई स्टोरेज केलेल्या आहेत.
हे ते बारके सुरमई आहे ते घे.
हे बघा
ए ते बारीक सुरमई दे.
ए अजय सुरू वरती गेला नाही तर यावर.
हा या तिथं आता वरती आला पाहिजे, तो वरतीच आहे.
हे मग दोरी घे, दोरी घे,
याच्यामध्ये बघ एकदम टणटण वाटतंय. ओपन केलं
दोरी घे, दोरी.
ए, तिकडे बागरा आहे काय?
या बारीक सुरमई याच्यामध्ये.
चप्पल चप्पल टाका.
चप्पल, यो चप्पल मासाई लेदर जॅकेट पीस. काठ बागरा आपण यान मारलेला आहे.
जास्त आले.
याच्यामध्ये काठ बागरा मारला.
ते जाळी इकडे इकडं टाक. या थांब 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 पाणी.
हे बघा यान यान काठ बागरा मारलाय.
बागरा नाही ना, दे बरं दे.
तर मामा यो एक एक स्टोरेज आहे ना, तो किती टनाचा असतंय?
या टाटला नाही तर.
काय
यो स्टोरेज किती टनाचा असतंय? एक एक खंड दोन टनाचा.
एक खंड दोन टनाचा.
यो एक स्टोरेज आहे नाही, तो दोन टनाचा असतंय. बघा म्हणजे कत्ती मावर मावत असेल. चला आता मग मावर मारलेला आहे. थोडूस आले मारायचं. आता खूप आहे ना, कुपा तो हे स्टोरेज मध्ये मारलेला आहे, म्हणजे खंडन मारलेला आहे. बघा कुपा तो तेल्या कुपाई
पोरं आले नाही बस. हा एक ते एक किलो काय नाही. एक देऊ. एक दे, एक दे.
पाणी मारलेलं जेवते. हे बरफ दे,
असा रत्तन तो.
अरे भात झाला रे.
हे बरफ दे रे.
अरे एक दे बा.
चला मग झाले आता आजची फिशिंग आवरी होती मस्तपैकी. आता व्हिडिओ बंद करते मी.